राम शेतकरी मित्रांनो,
राम राम राम. हे याच्या अगोदर आम्ही हे कल्चर वापरलं, S कल्चर, त्याचे रिझल्ट चांगले वाटले. त्यानंतर आम्ही नवीन कल्चर घ्यायला आलो.
आता आपल्या जो सेट बनवलेला आहे तो हलवण्याची गरज वाटली का तुम्हाला?
नाही, काही वाटले नाही गरज.
नाही नाही. आणि कसं बनलेलं आहे वास गीस
एकदम भारी बनलेलं आहे.
आणि ब आपलं जे आहे बघून बरं वाटलं का?
हा, चांगलं वाटलं.
आता मक्कामध्ये बघू आपण काय आहे ते.
हा, चालेल. महिन्याचा मक्का एकदम उंचीच्या हिशोबाने चांगला आहे हा, काही प्रॉब्लेम नाही त्याचा. पण हाईट बी चांगली आहे आणि बुट्टी बी चांगली आहे.
पुट्ट्यांचे कशी आहे काय,
हम्म, बुट्टी बी चांगली आहे त्यांची.
म्हणजे विश्वास बसला का आता ओरिजिनल आहे असं?
ओरिजिनल आहे बुवा. आपण व्हिडिओ पाहतो त्याच्या अगोदर, पण आता स- समक्ष पाहून बुवा बरं वाटलं बुवा.
नाही तर
बरं वाटलं बा.
म्हणजे डुप्लिकेट काहीच नाही बुवा.
नाही नाही नाही.
नाही, डुप्लिकेट नाही, आतमध्ये सारखंच आहे ना, हे बाहेर बी सारखं सारखंच आहे.
आतमध्ये दाखवलं ते काय आहे. आणि जमीन कोरून पाहिली का
जमीन
हो, करून पाहिली ना जमीन, एकदम नरम जमीन झाली.
पंजा ठेवून?
पंचायतून एकदम नरम आहे.
नरम नरम.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, आपण जे काही दाखवतो ते हकीकतमध्ये असतं.
हां
काही शेतकऱ्यांना असं वाटतं की बुवा हे डुप्लिकेट दाखवत असतील,
हा,
हां, असा विषय नाही.
पण आपलं तसं काहीच राहत नाही. आपला उद्देश चार शेतकऱ्यांचा फायदा होणे हाच महत्त्वाचा आहे.
हेच मत आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे जे आपण अगोदर प्रयोग करतो ते जे सक्सेस झाल्यानंतर आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो की जेणेकरून त्यांचा फायदा व्हायला पाहिजे.
त्यां-
याच्यात काही खोटं आहे का?
नाही नाही नाही.
नाही, खोटं नाही याच्यात.
आता तुम्ही कुठले आले ते पण सांगा त्यांना.
आमू रावेर तालुका, धुरखेडा, धुरखेड्याचे आमू.
दुर्घटना
तर शेतकरी मित्रांनो, आता दूर दूरून शेतकरी येत आहेत आणि आपलं ओरिजिनल असल्यामुळे आपण या अगोदर म्हणत होते पोस्टानं पाठवून द्या, पण त्यांच्या अगोदरचे जे बोलणं होतं ते शंकापद होतं माझं.
हम्म.
मला तरी वाटत होतं की हे शंका धरतायत बुवा.
शंकापत होतं. हां
तर त्यामुळे आपण त्यांना सुरुवातीला S कल्चर दिलेलं होतं. त्यांना सांगितलं की तुम्ही याचे परिणाम बघा, त्याच्यानंतर नवीन कल्चर देणार आपण तुम्हाला.
हां हां.
तोपर्यंत तुम्ही नवीन कल्चर वापरू नका. एस कल्चरचे परिणाम भेटले तरच या, नाही भेटले सोडून द्या,
हम्म.
सोडून द्या.
असंही म्हटलं होतं आपण त्यांना.
हा हा हा
हो,
पण शेवटी एस कल्चरचे परिणाम भेटले बुवा तुम्हाला.
पण भेटले यस
भेटले भेटले.
किती दिवसात भेटले होते ते पण
कल्चरच्या वरनं. ते समजा पंधरा दिवसात.
बघा. शेतकरी मित्रांनो, रिझल्ट भेटले तरच आपल्या शेतावर बांधावर शेतकरी येतील, नाहीतर येणार नाहीत.
नाही.
आणि आपलं एक स्वतः शेतकरी असल्यामुळे आपण हे बोलू शकतोय.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.